विधान परिषदेचं कामकाज पाहायला या ठिकाणी विरोधी पक्षनेते धानंजय मुंडे हे मराठा आरक्षणाविषयी भाषण करतात.
प्रतिज्ञापत्र हे तारखेला दाखल केलं असतं तर आज ही वेळ उतावीळपणाची तुमच्या सरकारवर आली नसती सभापती महोदय. 7 डिसेंबर म्हणजे काल सभापती महोदय सुनावणीच्या वेळी देखील शपथपत्र दिल्याची घोषणा या ठिकाणी केली जाते. शैक्षणिक आपले शिक्षण मंत्री विनोद तावडेजी कालही प्रेसवर बोलले, याच्या अगोदर आरक्षणाच्या बाबतीत बोलले की आम्ही 2600 पानाचा अफिडेव्हिट कोर्टामध्ये दाखल केलंय. 2700 पानाचं कधी केलं सभापती महोदय? 7 तारखेला तारीख हे माहिती आहे, 5 तारखेला तुम्ही 2700 पानाचं अफिडेव्हिट कोर्टाच्या समोर दाखल केलं. कोर्ट म्हणलं 2700 पानाचं अफिडेव्हिट आहे, सर्वांना वितरित करायचं आहे, त्याच्यावर सगळ्यांना अभ्यास करायचा आहे, त्याच्या कॉपी सुद्धा दिल्या नाहीत सभापती महोदय. सरकारच्या वतीनं एक 2700 पानाचं अफिडेव्हिट तुम्ही दाखल केलं आणि त्याचा अभ्यास पूर्ण झाला नाही म्हणून त्या ठिकाणी ती 7 तारखेची तारीख आता पुढे एक महिन्यावर फेब्रुवारी महिन्यात गेली सभापती, 30 जानेवारी. ही चूक कुणाची आहे? का तुम्हाला 2700 पानाचा इतका काळ गेला होता तर त्या काळामध्ये तुम्हाला काहीच तयारी करता आली नाही? कदाचित तुम्ही ही तयारी सुद्धा मोर्चामध्ये लाखोच्या संख्येनं जे सकल मराठा समाज एकत्र जमा झाला आणि त्या मोर्चामध्ये मूकपणात सुद्धा जी आग होती ती थोडीशी आग कुठेतरी तुम्हाला पाहायला मिळाली, म्हणून हे 2700 पानाचं शपथपत्र दाखवण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी दाखल करण्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला. तर ते मोर्चा निघाले नसते तर त्यांनी निर्णय घेतला नसता सभापती महोदय. म्हणून सभापती महोदय आज या ठिकाणी या सर्व गोष्टीत नोंद घेण्यासारखी बाब काय, गेल्या 18 महिन्यात या प्रकरणाची सुनावणी <coughs> लवकरात लवकर होण्यासाठी कोणताही प्रयत्न या ठिकाणी सरकारकडून झाले नाहीत. या उलट प्रकरणात राज्य शासनाची बाजू भक्कमपणे मांडून मराठा समाजास न्याय मिळवून देण्यासाठी माननीय हरीश साळवेंसारख्या ज्येष्ठ विधितज्ञाची सेवा उपलब्ध करून घेत असल्याच्या पोकळ घोषणा पलीकडे राज्य शासनानं काही केलं नाही. प्रत्येक वेळेस उठायचं, आम्ही माननीय हरीश साळवेंना या ठिकाणी वकील म्हणून सरकारच्या वतीनं लावलंय आणि आता मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारची बाजू हरीश साळवे या ठिकाणी मांडणार आहेत. आपण मला सांगावं रेकॉर्डवर की हरीश साळवे साहेबांनी कितीदा सरकारच्या वतीनं कोर्टामध्ये येऊन या ठिकाणी बाजू मांडली? एकदा पण नाही सभापती महोदय. आज ताजं उदाहरण द्यायचं तर 7 डिसेंबर 2016 रोजी त्या सुनावणीला सुद्धा हरीश साळवे साहेब शासनाच्या वतीनं 7 डिसेंबरच्या कालच्या तारखेला सुद्धा ते उपलब्ध नव्हते. हे तुम्हाला आरक्षण द्यायचं आहे? हा तुमची नियत साफ आहे, तुम्हाला आरक्षण द्यायचं आहे. सभापती महोदय, या संदर्भात दाखल घेण्याजोगी बाब श्री विनोद नारायण पाटील यांच्या सर्वोच्च न्यायालयातील विशेष अनुमती याचिकेत, अरे सरकारला हरीश साळवेंचं नाव घोषित केलं, पण विशेष अनुमती याचिकेमध्ये या विनोद पाटलांनी हरीश साळवेंना घेऊन सर्वोच्च न्यायालयामध्ये बाजू मांडली. सरकारने घोषणा केली, त्यांना हरीश साळवेंना नेता आलं नाही, पण एक याचिका करता हरीश साळवेंना वकील म्हणून लावतो आणि या ठिकाणी सभापती महोदय या निर्णयापर्यंत आज ते आणतो. हे सरकारचं काम नाही. सभापती महोदय, प्रकरणाचा जलद <coughs> निपटाऱ्याबाबत आदेश प्राप्त करून घेऊ <coughs> शकले ते हरीश साळवे यांच्या सेवा शासन उपलब्ध करून घेऊ शकले नाही. वस्तुतः या प्रकरणाचा विशेष हस्तक्षेप याचिकेत माननीय उच्च न्यायालयात बाजू मांडण्यासाठी श्री विनोद पाटील यांच्यातर्फे उपस्थित राहण्यात श्री साळवे यांनी तयारी दर्शवली होती, पण तथापि त्यांना राज्य शासनामार्फत नेमणूक करण्याचा घोळ जाणीवपूर्वक घालण्यात आला का?
झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.